मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी रविवारी मोठ्या थाटात पार पडला. त्यामध्ये अनेकांना मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. मात्र राष्ट्रवादी Congress अजित पवार गटातील ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मात्र मंत्रिपद मिळालं नाही. तेव्हापासूनच भुजबळ नाराज असून त्यांनी उघडपणे त्यांची नाराजी व्यक्तही केली. जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं म्हणत त्यांनी मनातील खदखद व्यक्त करत वेगळे होण्याचेही संकेत दिले. पक्षात एकाधीरशाही सुरू असल्याचा आरोपही त्यांनी केला होता. तर काल नाशिकमध्ये पार पडलेल्या समता परिषदेच्या मेळाव्यातही भुजबळ यांनी त्यांच्या मनातील सल स्पष्टपणे बोलून दाखवली. काल त्यांनी रणशिंगही फुंकले. मंत्रिपदाच्या विस्तारानंतर अस्वस्थ असलेल्या छगन भुजबळ यांनी बुधवारी मोठा निर्णय जाहीर केला. आपण संपूर्ण राज्यात जाणार आणि ओबीसींचा एल्गार पुकारणार आहे असे भुजबळांनी जाहीर केले. त्यामुळे राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. मात्र आता याच दरम्यान एक मोठी अपडेट समोर आली. छगन भुजबळ यांना मंत्रिपदापासून दूर का ठेवलं याची कारणं समोर आली आहेत. पक्षांतर्गत नाराजीमुळेच भुजबळ हे मंत्रिपदापासून दूर राहिल्याची माहिती सूत्रांनी दिली. भुजबळांचं मंत्रिपद का हुकलं? राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते असलेले पक्षफुटीनंतर अजित पवारांसोबत ठाम उभे असलेले छगन भुजबळ यांना महायुतीच्या सरकारमध्ये यंदा मात्र मंत्रिपद मिळालं नाही. त्यांचं मंत्रिपद का हुकलं याची चार प्रमुख कारणं समोर आली आहेत. पक्षांतर्गत नाराजीमुळेच भुजबळ हे मंत्रिपदापासून दूर झाल्याचं बोललं जात आहे. काय आहेत कारणं? निवडणुकीमध्ये भुजबळ यांनी आपल्याच पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात काम केल्यामुळे पक्षातील लोक भुजबळ यांच्यावर नाराज होते. छगन भुजबळ यांनी बळजबरीने मुलासाठी पंकज भुजबळ विधान परिषद आमदारकी पदरात पाडून घेतली. त्यांचं हे कृत्य पक्षातील वरिष्ठ नेत्यांना आवडलं नाही अशी माहिती सूत्रांनी दिली. तर छगन भुजबळ यांचा पुतण्या समीर भुजबळ यांनी पक्षाविरुद्ध जाऊन महायुतीविरोधात अपक्ष उमेदवारी अर्ज भरला, त्यामुळेही रोष व्यक्त होतोय अशी माहिती समोर आली. तसेच नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदारांनी छगन भुजबळ यांना मंत्रिपद देऊ नका अशी अजित पवार यांच्याकडे विनंती केली. भुजबळांना जर मंत्रिपद दिलं तर नाशिक जिल्ह्यातील सर्व आमदार एकत्रित राजीनामा देतील असा इशाराही देण्यात आला होता अशी माहिती सूत्रांनी दिली. आता छगन भुजबळ हे जरी नाराज असले तरीही त्याबद्दल पक्षाकडून कोणीही भूमिका मांडू नये अशा सूचना देण्यात आल्या आहे. तसेच छगन भुजबळ यांच्या नाराजीबद्दल पक्षातील वरिष्ठ नेतेच थेट बोलतील अशी माहितीही पक्षाकडून देण्यात आल्याचं समजतं आहे.